नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 15 मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम monsoon बाबतचा विचार जर केला तर monsoon काल अंदमानात दाखल झाला होता. याचबरोबर येणाऱ्या 1 ते 2 दिवसात monsoon चा वाटचाल असेल ती थोडीशी पुढे सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे सध्या जर पाहिलं तर दक्षिण अंदमानात आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये monsoon हा बंगालच्या उपसागराच्या बरोबर मध्ये येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर राज्यभराचा जर विचार केला, राज्यात बहुतांश असे जिल्हे असतील, काही ठिकाण आहे त्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस आपल्याला कालपासून पाहायला मिळतोय. याचबरोबर येणाऱ्या काही दिवस राज्यात मुसळधार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर राज्याचा आणि पश्चिम संपूर्ण किनारपट्टीचा जर विचार केला, म्हणजेच मुंबईपासून ते केरळपर्यंत हा किनारपट्टी आहे, या संपूर्ण किनारपट्टीमध्ये पावसाचं वातावरण तयार होतं आहे. कारण की monsoon च्या आगमनाच्या पूर्वी जे वातावरण तयार व्हायचं असतं, म्हणजे monsoon च्या आगमनापूर्वी काही लो प्रेशर एरिया तयार होतात. याचबरोबर बाष्पयुक्त वाऱ्याचा जो पुरवठा आहे तो अरबी समुद्रामधून सातत्याने संपूर्ण पश्चिम किनारपट्टी आहे त्या भागामध्ये सध्या होत आहे. त्यामुळे monsoon लवकरच येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज दिवसभराचा विचार केला, आज दिवसभरात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. काही भागामध्ये राज्याच्या ढगाळ वातावरण आज दिवसभर पाहायला मिळालं. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर सध्या संपूर्ण किनारपट्टी असेल, याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल, मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, रायगड असेल, अलिबागाचं रोहा, पेण, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग व गोव्याचा दक्षिण उत्तरेचा भाग जो असेल, याचबरोबर कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, सांगली घाटमाथ्याचा भाग, सातारा घाटमाथ्याचा भाग, पुणे घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर नाशिकचा बहुतांश भाग असेल, या ठिकाणी पावसाचं वातावरण हे आज रात्री अनुकूल झालं. या ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा आणि सातारा जो पूर्वेकडील भाग जो असेल या भागामध्येही आज पाऊस झाला. आज रात्री त्या ठिकाणी काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्यामध्येही धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, याचबरोबर जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या भागामध्येही ढगाळ वातावरण आज पाहायला मिळतंय. त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भातील अकोला असेल, याचबरोबर अमरावती असेल, तसेच यवतमाळचा उत्तर भाग असेल, वाशिमचा काही भाग असेल, याचबरोबर बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, या भागामध्येही ढगाळ वातावरण आज पाहायला मिळते. रात्री कदाचित त्या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्येही पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश असे ठिकाणे आहेत त्या ठिकाणी मुसळधार व अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार जर केला तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस राहू शकतो ते म्हणजे अहिल्यानगर असेल, पुणे असेल, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग, सांगलीचा घाटमाथ्याचा भाग. अहिल्यानगरमधील संगमनेर, अकोला, राहुरी, नेवासा, याचबरोबर पाथर्डी असेल, तसे पारनेर असेल, याचबरोबर नगर, या संपूर्ण अहिल्यानगरमध्ये मध्यम स्वरूपात काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला आज रात्री ते येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा संपूर्ण जिल्हा असेल व घाटमाथ्या लोणावळा, खंडाळा असेल, याचबरोबर पेण, बारामती, इंदापूर या भागामध्येही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. साताऱ्याचा संपूर्ण जिल्हा, वडूज, दहिवडी या भागामध्ये जोरदार, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, याचबरोबर फलटण असेल, दहिवडी असेल, तसेच महाबळेश्वर, वाई असेल, कराड असेल या व पाटणचा काही भाग असेल या भागामध्येही मध्यम काही भागामध्ये अति जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा कवठेमहांकाळ आणि याचबरोबर खानापूरचा काय भाग असेल, व आटपाडीचा काय भाग असेल, पलूसचा काय भाग असेल, शिराळाचा जो पश्चिम भाग असेल म्हणजे चांदोली अभयारण्य असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मग वाळवा असेल, याचबरोबर इस्लामपूर आणि शिराळाचा जो पूर्वेकडील भाग जो असेल या भागामध्ये कदाचित लाईट रेन पडण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूर संपूर्ण घाटमध्ये भाग असेल या भागामध्ये गगनबावडा, आजरा तसेच चंदगड या भागामध्येही हलक्या काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळतील. जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. हा पाऊस असेल तर विजेचा कडकड असेल तर राहण्याची दाट शक्यता, वाऱ्याचा जो वेग असेल तोही प्रचंड राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, सॉरी सोलापूरचा जर विचार केला, सोलापूरमधील <clears throat> Malshiras असेल, सांगोला, मंगळवेढा, मोहोळ, याचबरोबर सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व अक्कलकोटचा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा संपूर्ण रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता व काही भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्याचा जो संपूर्ण उत्तरचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली उत्तर भाग, बीडचा उत्तर भाग संपूर्ण हा भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळणार. याचबरोबर जो दक्षिण भाग जो असेल, नांदेड, लातूर, धाराशिव हाच भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमध्ये नाशिक जिल्ह्याचा जो दक्षिण भाग असेल, सिन्नर असेल, इगतपुरी, नाशिक, चंदगाव या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर संपूर्ण उत्तरचा संपूर्ण भाग असेल, दिंडोरी, पेठ, सरगणा, याचबरोबर मालेगाव, माणगाव या भागामध्येही ढगाळ वातावरण हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जळगावचा पाहिला, जळगावचा उत्तर भाग यावर या व भुसावळचा काय भाग असेल या भागात ढगाळ वातावरण पाहू शकतो. संपूर्ण जळगावचं पाहिलं तर ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्याचं पाहिलं, धुळ्याचा दक्षिण भाग असेल, साक्री असेल आणि नंदुरबारचा नवापूर असेल या 1 ते 2 तालुक्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील अकोला असेल, अमरावती असेल, नाशिकचा वाशिम संपूर्ण जिल्हा आणि बुलढाण्याचा दक्षिण भाग या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी स्पेल होण्याचीही शक्यता. याचबरोबर यवतमाळचा जो पुसद असेल, दिग्रस, द्वारका या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस व संपूर्ण यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया संपूर्ण विभागात जर पाहिलं तर ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. त्याच्यामध्ये चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल, गडचिरोली, इरापल्ली तसेच गडचिरोली तालुका असेल, नागपूरचा पूर्वेकडील भाग आणि गोंदिया भंडाराचा उत्तरेकडील भाग या भागात जर पाहिलं फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर आपण IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये बहुतांश राज्यात जिल्हे असे आहेत त्या ठिकाणी अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर नाशिक, नाशिक घाटमाथी भाग, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, पुण्याचा घाटमाथी भाग, सातारा, साताराचा घाटमाथी भाग या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी, ठाणे, रायगड, पनवेल, कल्याण, याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, तसे पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जळगाव, अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती व संपूर्ण विदर्भाचा बहुतांश जिल्हे असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर नांदेड असेल, हिंगोली, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच धुळे आणि नंदुरबारमध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस IMD खात्याने व्यक्त केला आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.